आपल्या विजयामध्ये शिंदे फडणवीसांचा मोठा आशीर्वाद, अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांनी आपल्या विजयाचं श्रेय devendra fadnavis यांना दिलेलं आहे. आपल्या विजयामध्ये शिंदे फडणवीसांचा आशीर्वाद असल्याचं अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
सर, devendra fadnaviसांसोबत होतात, अ, काल अ, गटनेते पदाची अ, शपथ घेताना किंवा अ, भाषण करताना तुमचं नाव आवर्जून घेतलेलं आहे, काय सांगाल नेमकं?
नाही, अतिशय आनंद होते आज. आज सगळंच आज आमचं युतीचं सरकार बसलं आहे आणि सगळ्या ताकदीने सगळ्या नेत्यांनी आपलं काम केलेलं आहे आणि एक खूप प्रचंड असा पहिले पहिला पहिलीच वेळा केवढा प्रचंड बहुमताने सरकार बसलेलं आणि मी एक अपक्ष महाराष्ट्रामध्ये एकमेव मला एक संधी प्राप्त झाली. आमच्या चंदगड विधानसभेचा सर्व हा विजय सर्वसामान्य नागरिकांचा विजय, त्यांनी निवडणूक हातात घेतली, त्यांच्यामुळे विजय झाला आणि त्यांच्यामुळे एवढा आज मला एक साहेबांनी नाव घेणं खूप मोठी गोष्ट आहे.
सर, अ, एकंदरीत पाहायचं झालं तर कार्यक्षेत्र ठाणे आहे, कर्मभूमी जरी चंदगड असली तरी कार्यक्षेत्र ठाणे आहे. ठाण्यामध्ये तुमच्या आणि एकनाथ शिंदेचे देखील संबंध तितकेच चांगले आहेत जेवढे devendra fadnaviसांचे आहेत.
मला
मात्र अ, eknath shinde आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील?
नाही, हा वरिष्ठांचा विषय. खरं आज माझ्या विजयामध्ये शिंदे साहेबांचा पण मोठा आशीर्वाद आहे, खासदार शिंदे साहेब खासदार साहेबांचा आशीर्वाद आहे, devendra fadnavis साहेबांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. आणि सामान्य गोरगरीब आपल्या सर्व जनतेने हा एक घराण्याशी उठाव करून हा विजय प्राप्त केला, म्हणून सगळं श्रेय मी चंदगड विधानसभेच्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांना, सर्वच बंधू भगिनी, सैनिक बांधव असतील आणि किंवा आमच्या महिला गट असतील किंवा युवा असतील त्यांच्या विजय आहे.